या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नगरपालिकेचे प्रश्न सोडवण्याकरता जी अत्यंत महत्वाची नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी आहे, या निवडणुकीला आपल्याला आता समोर जायचं आहे. खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी अभिमान आहे, मोर्शी, वरुड, शेंदूरजना घाटच्या वरच्या आणि खालच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत केली, प्रचंड त्या ठिकाणी हाडाचे काळा केली, रक्ताचं पाणी केलं, रात्रंदिवस उन्हातानामध्ये वारे कमाळ आग्या कमाळ करत करीत या ठिकाणी प्रत्येक घरी गेले. पण आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये मागच्या वर्षी ज्या निवडणुका झाल्या, मागच्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये आपण लोकसभेची निवडणूक जिंकू शकलो नाही. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या निवडणुकीमध्ये आपला खासदार आपण देऊ शकलो नाही. आपले रामदास तडसजी या ठिकाणी पराभूत झाले. त्यावेळी मी सांगितलं होतं मोर्शीच्या बैठकीमध्ये, एका बूथवर जर वीस मतं मिळाले, एका बूथवर वीस मतं मिळाले तर तेवीस ते बूथवर त्या ठिकाणी चाळीस हजार मतं मिळतील. एका बूथवर वीस मतं मिळवणं काही कठीण नव्हते. पण कार्यकर्त्याला वाटलं, मला वाटलं, तुम्हाला वाटलं रामदास तडस तिथे निवडून येत आहे, काय गरज आहे? फार काही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण ताणतणाव घेतला नाही आणि नेमकंच विरोधकांनी संधी साधली आणि आपला रामदासजी तडस यांचा पराभव झाला. बंधू भगिनींनो, एकीकडे संपूर्ण देशामध्ये प्रधानमंत्री मोदीजीला मतं मिळाले, पण मोर्शी वरुड त्या ठिकाणी वर्ध्याच्या लोकसभेचा खासदार आपले त्या ठिकाणी रामदासजी तडस निवडणूक जिंकू शकले नाही. लगेचच विधानसभेची निवडणूक झाली. चार महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मला काटोलला येऊन आग्रह धरला, माननीय डॉक्टर अनिल बोंडेंनी आग्रह धरला, काही झालं तरी मोर्शीची वरुडची सीट ही भारतीय जनता पार्टीला कमळाला द्या, हे आग्रह करणारे तुम्हीच बसले या ठिकाणी. तुम्ही सर्वांनी मला सांगितलं होतं डॉक्टर अंडेजी की आम्हाला जर ही सीट दिली तर भारतीय जनता पार्टी प्रचंड बहुमताने विजय होईल. मी माननीय देवेंद्रजींना, माननीय नितीनजींना सर्वांना विनंती केली आणि मला अभिमान आहे की आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत करून उमेश यावलकर सारखा एक सज्जन इमानदार कार्यकर्ता निवडून आणला, याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करण्याकरता या बैठकीला आलो. देवेंद्र फडणवीसचं सरकार आपलं सरकार, आपल्या सरकारने शब्द दिला होता, आपलं सरकार जर आलं तर आमच्या लाडक्या बहिणींना अडीच कोटी लाडक्या बहिणींना प्रत्येक वर्षी छत्तीस हजार कोटी रुपये देऊ, या योजनेत वाढ करू, पण ही योजना इमानदारीने चालवू असा निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला. आज आमच्या अडीच कोटी लाडक्या बहिणींच्या योजनेला आम्ही मजबूत करतो आहे. बंधू भगिनींनो, आपण शब्द दिला, शेतकऱ्याच्या शेतातले सत्तावीस हजार कोटी रुपयाचे वीज बिल माफ करून पुढचे पाच वर्ष एकही रुपयाचं वीज बिल घेणार नाही, हा निर्णय आपल्या सरकारने केला. आपलं सरकार काम करत आहे. मला उमेश भाऊ यावलकरचं अभिनंदन करायचं आहे. केवळ इथं बसल्यामुळे सांगत नाही, मागच्या आठवड्यात रात्री एक वाजता माझ्या घरी आले. आता काही वेळ आहे याचा? पुन्हा झोपून किती वाजता उठवलं पाहिजे कळतं का नाही? पण मी घरी नव्हतो, मी माझ्या मतदारसंघात मौदामध्ये होतो प्रवासामध्ये. ते पहाटे एक वाजता माझ्या घरी आले. हे एकटेच नाही आले, सोबत प्रवीण तायडला घेऊन आले, आपले आमदार राजेश वानखडेला घेऊन आले, प्रताप अडसडला घेऊन आले, डॉक्टर अनिल बोंडे, सर्व लोक आले. आणि मला एक वाजता माझ्या घरी आले आणि सांगितलं की साहेब, ते अमरावती जिल्ह्याच्या सततच्या नापिकीमुळं, सततच्या पावसामुळं आमच्या शेतकऱ्याचं सोयाबीन, गहू, तांदूळ, गहू सारं त्या ठिकाणी संत्रा उद्ध्वस्त झाला. सततच्या पावसामुळं आमचं सारं पीक गेलं. आमचा अमरावती जिल्हा, आपला अमरावती जिल्हा हा पूर्ण शेतकऱ्याच्या हाती काही पीक येत नाही. तुम्ही काही करा, उद्या मुख्यमंत्र्याकडे जाऊन आम्हाला त्या ठिकाणी योजना मिळवून द्या, आमच्या शेतकऱ्याला पैसे मिळवून द्या. मला या गोष्टीचा अभिमान आहे. एक वाजता उमेश यावलकर आले. सकाळी दुसऱ्या दिवशी नऊ वाजता मी मुंबईला गेलो. नियम आहे की एनडीआरएफ एसडीआरएफचा जो कायदा आहे, जोपर्यंत पासष्ट मिलीमीटर पाऊस एका दिवशी पडत नाही, जोपर्यंत चक्रीवादळ येत नाही, जोपर्यंत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होत नाही, सारं उद्ध्वस्त होत नाही, तोपर्यंत नुकसान भरपाईचा कायदा लागू होत नाही. पण आपलं सरकार, मी माननीय देवेंद्रजीकडे या आमदारांना घेऊन गेलो, उमेशजीला घेऊन गेलो. देवेंद्रजीला विनंती केली की माननीय मुख्यमंत्रीजी, जरी अमरावती जिल्ह्यामध्ये पासष्ट मिलीमीटर पाऊस एका दिवशी पडला नाही, जरी चक्रीवादळ आलं नाही, पण मागच्या चार महिन्याच्या सततच्या पावसाने पूर्ण अमरावती उद्ध्वस्त झालाय, शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त झालाय. तुम्ही तो नियम काढा, एनडीआरएफ एसडीआरएफ चे निकष काढा, तो कायदा बाजूला करा आणि विशेष बाब म्हणून अमरावतीला मदत करा. आपलं सरकार, देवेंद्रजींनी एका मिनिटात सही केली. मी चीफ सेक्रेटरी गेलो, मुख्य सचिवाकडे गेलो, तिथनं प्रधान सचिव मदत पुनर्वसनकडे गेलो बोंडेजी, आणि मला अभिमान आहे तो उमेश यावलकर सारखा आमदार निवडून आला, मी पालकमंत्री झालो. आज अकराशे कोटी रुपये अमरावती जिल्ह्याच्या शेतकऱ्याकरता आले आणि त्यातले साडेपाचशे कोटी रुपये साडेपाचशे कोटी रुपये काल शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये गेले. मी म्हटलं उमेश भाऊ, चार वर्ष बाकी आहे, कशाला एवढी घाई करता? नाही, आत्ताच पाहिजे, अभि होना, आत्ताच सही करा, दमच खाऊ देत नाही.
पण उमेश भाऊनी मागच्या एक वर्षात स्वतःकरता एकही काम मागितलं नाही. जे काही मागितलं ते मोर्शी वरुड सिंदूरजना करता मागितलं. आणि त्याने अमरावतीमध्ये संपूर्ण विजय, जो विजय विधानसभेत झाला तोच विजय आपल्याला नगरपालिकेमध्ये आणायचा आहे. उमेश यावलकर खरं बोलले, जर उद्याच्या काळामध्ये एखादी सीट त्या ठिकाणी देऊ शकलो नाही, एका सीटवर एका वेळी एकच व्यक्ती बसू शकतो, दोन तीन उमेदवार असले तरी एकच बसू शकतो. पण डॉक्टर अनिल बोंडे सांगितलं खरं आहे ना, तिकीट यावलकरच्या हातात आहे ना बावनकुळेच्या हाती आहे ना डॉक्टर बोंडेच्या हाती आहे. आम्ही ठरवलं आहे जनतेच्या मनात जे असेल त्यांनाच तिकीट द्यायची. घरोघरी आमचे लोक चालले आहेत, सिंदूरजना घाटमध्ये आहे, वरुडमध्ये आहे आणि मुळशीमध्ये आहे. आणि ज्या उमेदवाराला खऱ्या अर्थाने निवडणूक जिंकण्याची आहे त्यांचं सर्वेक्षण करून एकावन्न टक्के मतं घेणारा उमेदवार कोण आहे त्याला आम्ही तिकीट देणार आहे. की आपल्याला ध्येयाकरता काम करायचं आहे, आपला नगराध्यक्ष निवडून आणायचा आहे, आपली बॉडी निवडून आणायची आहे. आणि मोदी सरकारच्या, देवेंद्रच्या सरकारच्या, पालकमंत्रीच्या एकशे सव्वीस योजना उमेशभाऊ यावलकरना आणला पैसा या ठिकाणी खर्च करायचा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला संकल्प घ्यायला बोलवला आहे. घ्याल का संकल्प माझ्यासोबत? माझ्यासोबत संकल्प घ्याल का? मग दोन्ही हात वर करून सांगा, संकल्प घ्याल? संकल्प हा घ्यायचा आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला तिकीट मिळो की नाही मिळो, ज्याला ज्याला तिकीट मिळेल त्याला एक्कावन्न टक्के मतं घेऊन आम्ही निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प घेण्याकरता मी तुम्हाला बोलवला आहे. मान्य आहे सर्वांना? उमेश भाऊच्या नेतृत्वामध्ये प्रचंड विकासाची योजना आपण करणार आहोत, हे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतो, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून उमेश भाऊ काळजी करू नका. उमेश भाऊ सांगितलं मला, पालकमंत्री मला जास्तीत जास्त मदत पाहिजे. तुम्ही तिन्ही नगराध्यक्ष उमेश भाऊ निवडून आणा, बोंडेजी निवडून आणा. मी गरज पडली तर नागपूरला विनंती करेल देवेंद्रजींना की उमेश भाऊ यावलकरच्या मतदारसंघात पन्नास शंभर कोटी जास्त खर्च करायला लागले तरी करू, पण उमेश भाऊला पूर्ण ताकद दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, तुम्हाला पूर्ण ताकद दिल्याशिवाय राहणार नाही. मला मला कळत नाही एक गोष्ट, हे फार दुर्पस्ती आहे. दुर्पस्ती म्हणजे असे चुपचाप कागद देतात, भाऊ हे असं आहे बघून घ्या बरं जरा, पाहून घ्या बरं जरा, आणि बरोबर प्रेमानं आपलं म्हणजे रात्री बेरात्री अपरात्री कुठं सही घ्यायची आणि कोणत्या वेळी घ्यायची हे चंदूभाऊला सारं समजतं. त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. संजूभाऊ चंदूभाऊ तुम्ही सांगितलं की मला जास्तीत जास्त पैसा द्या, मी तुम्हाला वचन देतो, नितीनजी, देवेंद्रजी, मी, अनिल बाबू, मुंडे साहेब, आपण वचन देऊ चंदूभाऊला. चंदूभाऊ जेवढा पैसा मागेल वरुड करता, मोर्शी करता, शेंदूरजना काटता विकासाकरता, तेवढा पैसा देण्याची जबाबदारी सरकारची आहे. आपण काही काळजी करू नका. प्रचंड ताकदीने आपल्याला जिल्हा मजबूत करायचा आहे. पांदन रस्त्यापासून शेतकऱ्याला मजबूत करायचा आहे. या भागात परिवर्तन करायचं आहे. आणि चंदूभाऊ यावलकरच्या निवडणुकीमध्ये जो जे शब्द तुम्ही जनतेला दिले आहेत, आपल्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाताना चंदूभाऊला निवडून आणण्याकरता जे जे वचन दिले आहे ते पूर्ण वचन निभावण्याची जबाबदारी आमची आहे, सरकारची आहे. ती पूर्ण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वचन आपल्याला देतो. आणि संकल्पासहित सर्वांनी दोन्ही मुठा आवळून हात वर करून सर्वांनी विजयाचा संकल्प करायचा. विजयाचा संकल्प केला का? चला बोला, पक्का संकल्प. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.